नमस्कार सर्वांना, आपण बघत आहोत किचनसाठी उपयुक्त अशा टिप्स. 1 नंबर, किचनमध्ये वास येऊ नये म्हणून किचनची लादी किंवा टाईल्स पुसताना त्यात थोडे मीठ टाकावे. नंबर 2, हिरव्या भाज्या शिजवताना नेहमी भांड्यावर झाकण ठेवून शिजवाव्यात, त्यामुळे त्याच्यातील जीवनसत्व वाफेबरोबर बाहेर जाणार नाहीत. नंबर 3, व्हिटॅमिन ईची गोळी ॲलोवेरा जेलमध्ये मिक्स करून रात्री झोपताना चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग कमी होतात, चेहरा ग्लो करतो. थंडीच्या दिवसामध्ये ड्राय झालेली स्किन मुलायम होते. नंबर 4, आठवड्यातून 2 ते 3 वेळेस केस धुवावे, यामुळे केसामध्ये डॅन्ड्रफ होत नाही. नंबर 5, आठवड्यातून एकदा कचऱ्याचा डब्बा स्वच्छ धुवून काढावा, ज्यामुळे त्यात जीवजंतू किडे तयार होणार नाहीत. नंबर 6, डाळी साठवून ठेवताना त्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाकावा, म्हणजे कीड लागणार नाही. नंबर 7, भाजी तिखट झाली तर त्यामध्ये टोमॅटो किंवा दही किंवा बटर टाकून शिजवले तर त्यातील तिखटपणा कमी होतो. नंबर 8, पुरीचे पीठ भिजवताना त्यामध्ये 1 चमचा साखर घालावी. कोमट पाणी वापरावे पीठ भिजवताना, यामुळे पुरी टम्म फुगते. दुधाची मलई जास्त पाहिजे असेल तर दूध चांगले तापवून 5 ते 6 तास फ्रीजमध्ये ठेवा. घट्ट दाटसर अशी मलाई तयार होते. नंबर 10, जर टेन्शनमुळे तुमचे डोके जड वाटत असेल तर लगेच चॉकलेट खा, नाहीतर काहीतरी गोड खा, त्यामुळे आराम मिळेल. नंबर 11, शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने अंगावर मसाज करावा. नंबर 12, ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांनी रोज उसाचा रस प्यावा. नंबर 13, बीटरूट आणि नारळ खाल्ल्याने हाडे व हाडांचे जॉईंट मजबूत होतात. नंबर 14, शेंगदाणे भाजून झाल्यावर त्यात 2 चिमूट मीठ टाकावे आणि गॅस बंद करून थोडे परतावे, त्याने शेंगदाण्याची टरफल लवकर निघतात. नंबर 15, पाक केल्यानंतर परत साखरेचे कण तयार होऊ नये म्हणून पाकात थोडे लिंबू पिळावे.
नंबर 16. घरच्या घरी सुरीला धार करण्यासाठी चिनी मातीची बशी किंवा फुटलेला कप असेल ना, तर त्याच्या खालच्या भागावर सुरी एकसारखी मागे पुढे करत घासावी, छान धार तयार होते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. धन्यवाद.